आमचे दोन हे तनया पण रोहित पण
मस्त
गेल्या वेळी दिलं नाही सर, तुम्ही कामात होता सा गेल्या वेळी.
मस्त.
एक नंबर टेस्ट.
Kolhapur म्हणजे तांबडा पांढरा. कोल्हापूरकरांना तांबडा पांढरा खायला काही निमित्त लागत नाही. रस्सा मंडळ हे त्याच्यापैकी एक. पुरुष मंडळी एकत्र येऊन पार्टी करतात हो थोडक्यात. आता अशीच रस्सा मंडळं महिलांची सुरू झालेत. चला बघूया कसं असतंय रस्सा मंडळ. नमस्कार मंडळी, मी दिव्या, तरुण भारतमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलोय शिवाजी पेठेतील पद्माराजे उद्यानात. अ, तुम्हाला प्रश्न पडला असेल आपण या उद्यानात का बरं आलोय, तर या उद्यानात रस्सा मंडळ आयोजित केलाय. आता तुम्हाला हाही प्रश्न पडला असेल की हे रस्सा मंडळ म्हणजे नेमकं काय. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हेच जाणून घेणार आहोत की रस्सा मंडळ रस्सा मंडळ म्हटलं की काहीतरी युनिक संकल्पना आपल्याला अ, वाटते. तर हीच संकल्पना नेमकी काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग आता आपण जाणून घेऊया हे रस्सा मंडळ. कोल्हापुरात एक परंपरा अगदी आठवणीनं जपली गेली. आठवड्याला एकदा किंवा महिन्यातून दोन वेळा रस्सा मंडळ करायचंच हे अगदी ठरूनच गेले. रस्सा मंडळ हे नाव जरा झणझणीत आहे. कोल्हापुरात रस्सा मंडळ हा प्रकार जरूर आवडत्या मांसाहाराशी संबंधित आहे, पण त्याहीपेक्षा आपण सगळे एक, कोणीही मोठा नाही कोण लहान नाही, आपण सारे एकाच पंक्तीतले, ही त्यांची सामाजिक भावना.
नमस्कार, अ, मी सरिता सासने, पद्माराजे महिला संघटनेच्या अध्यक्षा. आम्ही दरवर्षीप्रमाणे आता सलग नऊ दहा वर्षे झाले आमचं पद्माराजे उद्यान येथे संघटनेच्या मार्फत अ, रस्सा मंडळ चालू आहे. जे म्हणजे अ, अ, बाकीच्या ठिकाणी कसं म्हणजे सगळीकडेच पुरुषांचं रस्सा मंडळ असते, पण अ, प- पुरुष एकत्र येतात, रस्सा मंडळ करतात, काहीतरी त्यांचं म्हणजे वेगळ्याच पद्धतीनं त्यांचं सगळं सुरुवात चालू असते. पण आमचं न- हे कराओकेवरती गाणे म्हणणे, उख हे गाण्याच्या भेंड्या वगैरे अशा ह्यांना आम्ही सुरुवात करतो रस्सा मंडळच्या दिवशी. आणि त्याच्यानंतर सर्व महिला, सर्व जाती धर्माच्या, अ, गरीब श्रीमंत, अ, नंतर चा- जे ऐंशी वर्षापर्यंतच्या आज्यांपर्यंत आम्ही सगळ्या एकत्र येऊन आम्ही अ, रस्सा मंडळाचा म्हणजे आस्वाद घेत असतो. आणि आमच्याच संघटनेतील एक अ, न- स्मिता हराळे ताई आहेत, त्यांच्या घरी अ, म्हणजे जेवणाचं म्हणजे बनवून द्यायचं हे मेस हे आहे, त्यांच्यातूनच आम्ही प्रत्येक वर्षी जेवण म्हणजे घेत असतो आणि एक नंबर त्यांचं म्हणजे जेवण असते. आणि अ, ह्या रसामंडळामुळे अ, सगळ्या महिला एकत्र येणं, अ, त्यांच्या त्यांच्याशी विचारांची देवाणघेवाण करणं किंवा म्हणजे एकमेकी म्हणजे घरातलं म्हणजे सगळं हे विसरून अगदी कनी सगळ्या महिला म्हणजे अगदी आनंदित असतात. आणि पुरुषांच्या रसामंडळा मागे टाकेल असं आमचं रसामंडळ असतं प्रत्येक वर्षी. आणि यावर्षी अ, आजच्या दिवसापासून आम्ही हे रसामंडळ चालू केलेलं आहे, त्यामुळे आजच्या दिवसाने आम्ही रसामंडळ म्हणजे अरेंज केलेलं आहे आणि सर्व महिला खूप आनंदित आहेत. आणि या रस्सा मंडळाचा आस्वाद घेतलेला आहे आणि जे जेवण बनवलेलं आहे तेही अगदी अप्रतिम बनवलेलं आहे.
गेल्या काही वर्षांपासून शिवाजी पेठेत पद्माराजे महिला मंडळाचे रस्सा मंडळ दुपारी पद्माराजे उद्यानात होतं. इथं महिला गप्पाटप्पा करत तांबड्या पांढऱ्या रश्श्यावर भुरके मारतात. ही पद्धत म्हटलं तर खूप चांगली आहे.
हा, आज आम्ही म्हणजे पद्माराजेच्या ह्याच्यामध्ये गार्डनमध्ये सरिता सासनेंनी आवळी भोजनसारखा हा कार्यक्रम केलेला आहे. तो म्हणजे रस्सा मंडळ. रस्सा मंडळ म्हणजे बऱ्याच बायका आता म्हाताऱ्यापासून तरण्यापर्यंत छान सुंदर त्यांचा स्वाद घेत आहेत आणि एक नंबर जेवण असल्यामुळं प सगळी भरपूर खात आहेत, त्यामुळे बरं वाटतंय मनालाही. आणि सरिता सासने ह्या काहीतरी वेगवेगळ्या परिक्रमा करत असतात, त्यामुळे आम्हाला चांगलं वाटतंय. असंच त्यांनी पुढे चांगले चालावं आणि असंच आम्हाला बोलवावं, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत सतत.
गरीब श्रीमंत, उच नीच असा कोणताही विचार न आणता मांडीला मांडी लावून जेवण करण्याची ही सामाजिक एकतेची भावना या रस्सा मंडळाच्या निमित्तानं जपली जाते.
नमस्कार, मी पद्माराजे फाउंडेशनची शहराध्यक्ष सुषमा सावंत आहे. ह्या आमचं इथं येण्याचं कारण आहे की इथं रस्सा मंडळ केलं जातं पद्माराजे फाउंडेशनमध्ये. सगळ्या महिलांना एकत्र आणण्याचं एक कारण आहे की सगळ्या महिला इथं येऊन ह्या रस्सा मंडळाच्या निमित्तानं इथे येतात. सगळ्या गप्पा गोष्टी, गाण्याच्या भेंडी, काय तर अशी खेळ त्यांना असं वेगवेगळ्या प्रकारचे घेतात, खेळतात. त्या ह्या माध्यमातून की फक्त रस्सा मंडळ हे फक्त आपल्या इथं सगळं चालू आहे की आता पुरुष फक्त रस्सा मंडळ करतात, पार्टी करतात, पण महिलांना असं नाही बाहेर पडता येत की प्रत्येक ह्याच्यातून की कामातून, घरच्या ह्याच्यातून, मुलाबाळाच्या सांभाळून नाही बाहेर पडता येत. मग ह्यासाठी प-, पद्माराजे महिला संघटना अशी आहे की फक्त महिलांनी, पुरुषांनीच का करावं म्हणून ह्यासाठी महिलांनी इथं रस्सा मंडळ करण्याचं आयोजित केले. खूप वर्षापासून ही परंपरा चालू गेलेली आहे. आणि असं नाही आहे की ह्यात फक्त शा मांसाहारी लोकं फक्त येऊन मला रस्सा मंडळ करतात असं नाही. आम्ही पूर्ण शुद्ध शाकाहारी असून पण आम्ही इथं रस्सा मंडळमध्ये आलो आहे की शाकाहारी जेवण घेऊन आम्ही इथं जेवून जेवले. आम्ही आता मस्त जेवण झालं आहे आमचं सगळ्यांचं आणि खूप समाधान वाटतं की बाबा क-, खूप घरातली कामं असतात, ताणतणाव असतो, ह्यातून सुद्धा आम्ही थोडासा वेळ काढून सगळेजण एकत्र येऊन जे गप्पा गोष्टी होतात, खेळ होतात, त्यातनं एक समाधान वाटतं म्हणून इथे येत, आम्ही येतोय सगळीजण.
आपण आलो होतो ते रस्सा मंडळ या मंडळामध्ये आणि गेली अनेक सहा ते सात वर्ष झालं हे रस्सा मंडळ असंच एक रस्सा मंडळ आयोजित करत असतं. आणि या रस्सा मंडळामध्ये व्हेज नॉनव्हेज असं दोन्ही प्रकारचं जेवण त्या इथं एकत्रित येऊन जेवतात. ह्याच्या मागं जी संघटना कार्य करते ती म्हणजे पद्माराजे महिला संघटना आणि या संघटनेमध्ये तीस ते चाळीस महिला कार्यरत आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे ते कार्य करतात. आणि एक विरंगुळा म्हणून महिलांसाठी एक हे उत्तम प्लॅटफॉर्म आहे. आणि आपण आज इथं आलो होतो आणि आपण जेवलो सुद्धा, त्या जेवणाचा आस्वाद सुद्धा घेतला आणि ते जेवण त्याच संघटनेच्या एका महिलेनं केलं होतं. त्यांची स्वतःची मेससुद्धा आहे आणि त्या एकत्रित येतात, गाण्यांची मैफिल असते त्यांची, अनेक जेवणाचे वेगवेगळे पदार्थ जसं की व्हेज, नॉनव्हेज. आणि अप्रूप या गोष्टीचं वाटतं की रस्सा मंडळ म्हटलं की आपल्याला आठवतं ते नॉनव्हेज आणि तांबडा PandhraRassa. पण या मंडळामध्ये व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन्ही महिलांचा समावेश आहे. आणि रस्सा मंडळ म्हटलं की नॉर्मली आपण चिकन, मटन ह्या सगळ्या, पण ह्या मंडळामध्ये, रस्सा मंडळामध्ये नॉनव्हेज आणि व्हेज ह्या दोन्ही महिला आपल्याला पाहायला मिळतात आणि आपण ते सुद्धा पाहिलं. रस्सा मंडळ ही एक नवीन आणि अँटिक अशी वाटणारी एक संकल्पना आहे आणि या सं विभागाला किंवा या संघटनेला आज आपण भेट देत भेट दिली. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तरुण भारतच्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. कॅमेरामॅन साजिदसोबत मी दिव्या, Tarun Bharat, Kolhapur.